नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या युट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण जर तुम्हाला अमरावतीमधील कंपन्यामध्ये जॉब करायचा असेल किंवा पुणेमध्ये जॉब करायचा असेल तर अमरावतीमध्ये यासाठी मोठ्या प्रमाणात रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर हा रोजगार मेळावा अमरावतीतील कोणत्या कंपनीसाठी होणार आहे, किती जागेसाठी होणार आहे, कोणते विद्यार्थी यामध्ये सहभाग घेणार आहे, याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, या रोजगार मेळाव्यामध्ये अमरावतीतील पाच कंपन्या आणि पुणेमध्ये दोन कंपन्या अशा एकूण सात कंपन्या सहभाग असणार आहे आणि या सात कंपन्यामध्ये वेगवेगळ्या जागा भरल्या जाणार आहेत. तर बघा, पदाची नावं, पात्रता आणि किंवा तुम्हाला या रोजगार मेळाव्यामध्ये सहभाग व्हावा लागेल. तर
तर बघा मित्रांनो, हा रोजगार मेळावा होणार आहे वीस जानेवारीला. एकूण जागा असणार आहे शंभर आणि वेळ असणार आहे सकाळी दहा वाजतापासून. ठीक आहे, रोजगार मेळावा होणार आहे वीस जानेवारीला. पत्ता असणार आहे शासकीय तांत्रिक विद्यालय परिसर, डेपो रोड, अमरावती या ठिकाणी होणार आहे. ठीक आहे, शासकीय तांत्रिक परिसर विद्यालय, डेपो रोड, जो जुना डेपो आहे त्या मज्जासमोर शासकीय तांत्रिक विद्यालय, त्या ठिकाणी हा रोजगार मेळावा घेतला जाणार आहे वीस जानेवारीला. तर यामध्ये जाधव गिअर प्रायव्हेट लिमिटेड अमरावती या कंपनी असणार आहे. नंतर सनलाईट सोलार ही कंपनी असणार आहे. नंतर प्लास्टिक सर्च प्रायव्हेट लिमिटेड अमरावती ही कंपनी असणार आहे. नंतर कोठारी पॉवर प्रायव्हेट लिमिटेड अमरावती ही कंपनी असणार आहे. आणि या ठिकाणी हरिगंगा the lake attitude Amravati he company असणार आहे. ठीक आहे, तर यामध्ये वेगवेगळ्या पदांचा समावेश असणार आहे आणि बाकी दोन कंपन्या पुण्याच्या असणार आहे. या ठिकाणी बघा, जाधवमध्ये अं, वेगवेगळे पदे दिलेले आहे. यामध्ये परचेस एक्झिक्युटिव्ह पुरुष, स्टोअर असिस्टंट पुरुष तीन जागा, एच आर एक्झिक्युटिव्ह स्त्री पुरुष दोन जागा, मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह पुरुष चार जागा, प्रोडक्शन किंवा क्वालिटी सुपरवायझर पाच जागा, डिझायनर इंजिनिअरिंग स्त्री पुरुष तीन जागा, ऑपरेटर दहा जागा, अकाउंट असिस्टंट स्त्री पुरुष तीन जागा, परचेस एक्झिक्युटिव्ह स्त्री पुरुष तीन जागा, ड्रायव्हर पुरुष पाच जागा, ऑफिस असिस्टंट स्त्री पुरुष पाच जागा. ठीक आहे, तर या ठिकाणी मित्रांनो पात्रता दिलेली आहे. पात्रता व्यवस्थित चेक करायची आणि आपल्या पात्रतेनुसार दिलेल्या ठिकाणी रोजगार मेळाव्यात जायचं. ठीक आहे, या ठिकाणी वेगळे पदे दिलेले आहे आणि यामध्ये स्त्री आणि पुरुष दोन्ही अर्ज भरू शकतात, दोन्ही या रोजगार मेळाव्यामध्ये सहभाग घेऊ शकतात. या ठिकाणी तुम्हाला वयोमर्यादा ही पदानुसार असणार आहे. अठरा ते अठ्ठावीस वर्षापर्यंत, अठरा ते तीस वर्षापर्यंत, अठरा ते पस्तीस वर्षापर्यंत. यामध्ये दहावी पास, बारावी pass, I T I, diploma, इंजिनिअरिंगवाले सर्व प्रकारचे विद्यार्थी या रोजगार मेळाव्यामध्ये सहभाग घेऊ शकतात. ठीक आहे, आणि पगार जो आहे हा तुम्हाला कंपनी नियमानुसार दिल्या जाणार आहे. ठीक आहे मित्रांनो, हे जे पी डी एफ आहे ह्याचा स्क्रीनशॉट तुम्ही काढून घेऊ शकता. ठीक आहे, स्क्रीनशॉट काढून घ्यायचा, जर तुम्हाला स्क्रीनशॉट काढता येत असेल या स्क्रीनचा तर स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आणि आपली पात्रता व्यवस्थित चेक करायची आणि दिलेल्या तारखेवर दिलेल्या वेळेवर हजर राहायचं. वीस जानेवारीला हा रोजगार मेळावा होणार आहे.
पत्ता या ठिकाणी दिलेला आहे, शासकीय तांत्रिक विद्यालय परिसर, डेपो रोड, अमरावती. तर या ठिकाणी तुम्हाला जावं लागेल, आपले डॉक्युमेंट घेऊन जायचे, झेरॉक्स प्रती, एक रिझ्यूम घेऊन जायचं, दोन फोटो घेऊन जायचं, आधार कार्ड घेऊन जायचं.
मित्रांनो, लक्षात ठेवा असं, जर तुम्ही दहावी पास असाल, तुम्ही बारावी पास असाल, तुमचं I T I झालं असेल, तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल, तुमच्यावर डिप्लोमा असेल तर तुम्ही या रोजगार मेळाव्यामध्ये सहभाग घेऊ शकता. वीस जानेवारी सकाळी दहा वाजतापासून या मेळाव्याला सुरुवात होणार आहे. पत्ता आहे शासकीय तांत्रिक महाविद्यालय, उस्मानिया मस्जिद रोड, जुना डेपो समोर, अमरावती. जर तुम्हाला संपूर्ण पी डी एफ लागत असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला पी डी एफ मिळून जाईल. टेलिग्राम चॅनल लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. ते व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, जास्तीत जास्त मित्रापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.